नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत उपवासाला चालणारी सात्विक अशी खीर. घरात असलेल्या 2 साहित्यात अवघ्या 5 मिनिटांमध्ये रबडीसारखी दाटसर अशी खीर बनवून तयार होते. पोटभरीची ही खीर कशी बनवायची ते पाहूया. यासाठी मी घेतलेला आहे थोडासा ओला नारळ. याचे छोटे छोटे असे काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि याचं छान असं मिक्सरला बारीक असं वाटण तयार करून घेतलं. अगदी छान असं बारीक हे खोबरं करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर बारीक किसणीवरती हे खोबरं तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. आता गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती. याच्यामध्ये छोटा एक चमचाभर तूप काढून घेतलेलं आहे. या तुपामध्ये हे ओलं नारळ आपण जे मिक्सरला ओलं खोबरं बारीक करून घेतले ना मैत्रिणींनो, ते थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. या अगोदर मैत्रिणींनो मी हरतालिकेसाठी kharik kheer कशी बनवायची याची रेसिपी शेअर केलेली आहे. त्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला माहीत आहे हरतालिकेच्या उपवासाला आपण खिचडी खात नाही, फक्त फळं आणि दूध असा आहार घेतो. कारण हा उपवास हा शिवासाठी किंवा शंकरासाठी पार्वतीने केलेला होतो. त्यामुळे आपण आपल्या नवऱ्यांसाठी हा उपवास करतो. घरामध्ये मंगल घडावं, चांगलं घडावं आणि गणपती येण्याच्या आदल्या दिवशी हा हरतालिकेचा उपवास दरवर्षी असतो. तर खोबरं तुपामध्ये साधारणतः 1 मिनिट परतून घेतलं. त्यानंतर मी या ठिकाणी घालत आहे गाईचं दूध. जवळपास अर्धा लिटर दूध मी घातलेलं आहे, कारण सकाळ संध्याकाळसाठी जरी वाटी वाटीभर तुम्ही ही खीर खाल्ली ना तरी तुम्हाला दुसरं काही सुद्धा खायची गरज नाही. कारण आपण म्हैशीचं दूध न वापरता या ठिकाणी सात्विक अशी हरतालिकेच्या उपवासाला खीर बनवते म्हणून गाईचं दूध वापरलेलं आहे. तुम्हाला जर गाईचं दूध आवडत नसेल तर तुम्ही म्हैशीचं दूध जरी वापरलं तरी सुद्धा चालेल. आता उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मी मीडियम हाय ठेवलेली आहे, जेणेकरून दुधाला पटकन अशी उकळी येईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आता खिरीला सुंदर असा रंग येण्यासाठी थोडंसं केशर शिल्लक होतं, त्याच्या 5 ते 6 काड्या शिल्लक होत्या, तर त्या मी या दुधामध्ये भिजत घातलेल्या आहेत. केशर या खिरीमध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालणार आहे, पण माझ्याकडं थोडंसं पडून होतं तर ते मी या ठिकाणी वापरलेलं आहे. मधून अधून खीरसुद्धा अशी व्यवस्थित ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो आहे. तर थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ते घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स आपण या पद्धतीने बारीक असे चिरून खिरीमध्ये घालणार आहे, त्यामुळे खीर अजून जास्त चवीला होईल. तर दूधसुद्धा छान असं बऱ्यापैकी आपलं दाटसर झालेलं आहे.
आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालते आणि 1-2 मिनिट हे आपण आता शिजवून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या खिरीला तुपाची फोडणीसुद्धा देऊ शकता. आता जे केशराचं दूध आहे ते घालते, जेणेकरून खिरीला असा मस्त रंग येईल. जसं सुरुवातीला सांगितलं तसं केशर घालणं ऑप्शनल आहे. चव वाढवण्यासाठी थोडीशी वेलचीची पावडर घालते, मिक्स करून घेऊयात. तुम्ही हरतालिकेच्या उपवासाला कोणता आहार घेता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी फक्त दूधच घेते किंवा या पद्धतीने बनवलेली खारकीची किंवा अशी olya naralachi kheer घेते किंवा सफरचंदसुद्धा वापरून तुम्ही खीर बनवून खाऊ शकता. तर फळांचा शक्यतो आहार करायचा असतो, पण तुम्ही कोणता आहार हरतालिकेच्या उपवासा दिवशी करता हे नक्की मला सांगा. आता या ठिकाणी खीर आपली तयार झालेली आहे. सर्वात शेवटी याच्यामध्ये 2 चमचे साखर घालणार आहे. साखर थोडीशी मी कमी घालते कारण दूध आटलेलं आहे ते थोडंसं गोडसर झालेलं आहे त्यामुळे, आणि उपवासा दिवशीसुद्धा खूप गोडसर असे पदार्थ खाल्ले जात नाही, त्यामुळे अगदी हलकंसं गोडसरच ही खीर मी बनवलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी जास्तीची साखर घाला. एक थोड्याशा एक चमचाभर चारोळ्या घातलेल्या आहेत. मस्त अशी या ठिकाणी आपली खीर तयार झालेली आहे.
तुम्ही बघितलं ना मैत्रिणींनो, याच्यामध्ये आपण ओला नारळ घातल्यामुळे खीर आपली रबडीसारखी दाटसर दिसत आहे आणि जास्त वेळसुद्धा याला आपल्याला आठवावं लागलेलं नाही. तसंही gauriganpati आले की घरामध्ये ओले नारळ असतातच. अशा वेळेस तुम्ही झटपट उपवासाची ही सात्विक आणि पचायला हलकी फुलकी खीर नक्कीच बनवू शकता. इतर उपवासा दिवशीसुद्धा तुम्हाला खिचडी खायचा कंटाळा आला असेल किंवा बऱ्याच जणांना खिचडी खाल्ली की पित्त होतं, फळंसुद्धा खाण्याचा आपण कंटाळा करतो, तर अशा वेळेस तुम्ही पचायला हलकी फुलकी अशी ही ओल्या नारळाची उपवासाची खीर नक्की बनवून पहा. आजची ही खिरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.